तर आज आपण बेडरूम बघणार आहे. बेडरूममध्ये बेड आणि ते दाखवणार आहे तुम्हाला. तर चला, तर बघू शकता इथं हे साईड बॉक्स आहे. तर इथं असा हा बेड आहे, याला ट्रॉली दिलेली आहे आणि याला कन्सील हँडल लावलेली आहे दोन्ही ड्रॉवरला. इथंही कन्सील हँडल लावलेली आणि ट्रॉलीला पण कन्सील हँडल लावलेली. त्याच्यानंतर तुम्ही माणसाने हे काय आहे आता, तर हे लहान मुलाची बेडरूम आहे. त्याच्यामुळं आपण इथं असे टप्पे बनवलेले जे वरती जाण्यासाठी लहान लेकरं आहे त्याचा. आणि असाच इथं एक बेड आहे, तसंच सेम टू सेम आहे बेड तिकडल्या साईडला आणि इकडल्या साईडचं. तर हे बेड असं दिसतं, बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे बेडची पूर्ण अशी दोन्ही बेड दिसतात, हे असं बेड दिसतात. तर हे अशा पद्धतीने बेड दिसतात. आणि त्याच्यानंतर इकडल्या साईडला तुम्ही बघितलंच होतं पाठीमागं, इथं टेबल बनवलेले होते अभ्यासासाठी मुलाचे. तर इथं आपल्याला प्रोफाईल लावायची होती इथं, तर ती कॅन्सल झालेली आहे. आणि वरती बघू शकता इथं आपण आता परत दरवाजे बनवतोय. तर हे जे दरवाजे तर आता परत चालू केले आपण, कारण काय होतं प्रोफाईलमध्ये थोडंसं बजेट जास्त व्हायला लागलं होतं, त्याच्यामुळे परत दरवाजे केले. बघू शकता त्याच्यात परत एका दोन करून आपल्याला सनमायका लावायचा आहे. तर या अशा पद्धतीचं हे झालेलं आहे. तर तिकडे इकडल्या जी साईड आहे इकडं पण तसंच होतं या रूममध्ये. तर इकडं बी आता बघू शकता दरवाजे नवीन चालू आहे. तर आता हे फायनल झाले की हे होईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इकडल्या साईडचं हे जे वॉलड्रॉप आहे हे तर दाखवलंच होतं, पण परत एकदा दाखवतो आहे. हे बघू शकता हे पूर्ण वॉलड्रॉप आहे. तर हे जवळपास तयार होत होत आलेलं आहे. तर हे वॉलड्रॉप आहे, असं दिसतंय वॉलड्रॉप. त्याला व्हाईट सनमायका घेतलेला आहे. तर तुम्हाला परत एकदा दाखवतो हे वुडनचे दरवाजे, वुडन सनमायका आहे. दरवाजे तयार झालेले आहे आपले पूर्ण, इकडल्या साईडला पण तयार झालेली. आणि त्याच्यानंतर आपण जे इकडल्या बेडरूममध्ये पण इथं पण झालेलं आहे. तर आता बरेचसे लोक म्हणते का आम्हाला फर्निचरचा टाईम लागतो. टाईम याच्यामुळं लागतो मित्रांनो, काही वस्तू असत्या काही नसत्या. आता बघू शकता तिथं फायनल काही पडले, त्याच्यामुळं ते काम थांबलं, त्याच्यात टाईम जातो. आता इकडल्या साईडला जे आहे इथं MDFचं दिलेलं होतं, पण ते कॅन्सल केलं. आता इथं सनमायका लावलेलं आहे, तर त्याच्यामुळं ते टाईम जातो. आता बघू शकता इथं पूर्ण असा सनमायका घेतलेला आहे आपण. आणि इथं जे खाली आहे हे खालच्या साईडला इथं हेडबोर्ड येणार आहे, त्याचं काम बाकी आहे. आणि इकडल्या साईडला तर दरवाजाच आहे. तर हे असं पूर्ण आता आपलं जवळपास काम अर्ध्याच्या वर झालेलं आहे.
आणि हे जे आहे तर हे बघू शकता, हे आपण इथं असं एक रॅप्टर ठोकलेलं आहे. इकडल्या साईडला TV unit आहे, या साईडला TV unit आणि इकडं स्टडी टेबल आहे. तर हे असं हे डिझाईन आहे बेडरूममधले आहे याचं. हे आता ही बेडरूम आहे आणि इथं ह्या बेडरूमचा दरवाजा आहे. तर मित्रांनो, नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत जा, कारण तुम्ही लाईक केली की आम्हाला कळतं की बुवा आपला व्हिडिओ चांगला झाला का नाही. नक्की कमेंटमध्ये सांगा जा तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ आवडतात, मग त्या हिशोबानं आपण व्हिडिओ टाकायचो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ.